निवडणुकीत विजय झाला की गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी आपण नेहमीच पाहतो. पण या सासऱ्यांनी आपल्या सुनेच्या विजयाचा असा काही जल्लोष केला की पाहणारेच थक्क झाले. सुनेनं निवडणुकीत बाजी मारली आणि सासऱ्याचा आनंद गगनात मावेनासा झाला. मग काय, उत्साहाच्या भरात त्यांनी मतमोजणीच्या केंद्राच्या बाहेरच चक्क आपले कपडे उतरवले आणि केवळ लंगोटवर विजयाचा डान्स सुरू केला. माजी जिल्हा परिषद सदस्य देवराम लांडे यांना या नग्न होण्याबद्दल विचारलं असता ते बोललेत की, माझ्या तीन महिन्यापूर्वी जन्मोत्सव मिरवणुकीमध्ये जो गाडी म्हणजेच डीजेचा अपघात झाला त्यावेळी माझ्याविषयी पाच ते सहा विरोधक लोकांकडून खूप काही बोललं गेलं, माझी थट्टा उडवली, म्हणून मी त्यांना या निवडणुकीत दाखवून दिलं की मी पण एकटा शेर मैदान गाजवू शकतो, विजयश्री खेचून आणू शकतो. म्हणूनच त्यामुळे मी पहिलवान लंगोटवर डान्स केला आणि विजय साजरा केला.
खरं तर आजचा आनंद जिरवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीवर टीका करायची नाही असा मी निर्णय घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी टीका केली त्यांची त्यांना शुभेच्छा. आणि म्हणून हा
तुम्ही विजय तुमची सुनबाई विजय झाल्यानंतर दंड दंड ठोपटले किंवा लंगोटवर तुम्ही उतरलात, जल्लोष केलात, काय सांगाल?
जे समोरची कुत्री मांजरा होती, जे समोरच्या विरोधक होते, मला जे टीका करायचे, माझ्यावर भुकायचे, जसं कुत्र्यासारखे भुकत होते महिनाभर, त्या भुकणाऱ्यांसाठी मी दंड थोपत होतो का मी तेल लावलेला पैलवान आहे. तुम्ही किती जरी भुकले तरी हत्ती चलताय, कुत्ता भुकताय, त्याच्यात काही फरक पडत नाही. माझा दंड थोपटण्याचा रोष जो होता त्या सात आठ जणांवर होता. सात आठ जण खूप माझ्यावर भुकले खालच्या स्तरावर. म्हणजे असं लाल
विजयाचं विजयाचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही?
आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या दुखावटा म्हणून हा विजयाचा श्रेय मी दादांना बहाल करील. दादा जाण्याने महाराष्ट्राला हळा लागले म्हणून आम्ही कुठेही प्रचार न करता आमचा विजय दणदणीत झालेला आहे.
आमदार बेनके साहेब बेनके साहेबांचा याच्यात मोठं अं,
बेनके साहेब, अतुल शेठ बेनके यांना फुल ताकद भेटली, कारण अतुल शेठ बेनके साहेबांना दोन्ही पश्चिम भागातले गट
त्यांचा विजयात काय वाटा आहे की नाही?
शंभर टक्के अजितदादाचा अजितदादाच्या नंतर अतुल शेठचा वाटा आहे, हे विसरून चालणार नाही. अतुल शेठची ताकद जुन्नर तालुक्यामध्ये भरपूर वाढली.
पाच सीटा आलीत निवडून, फक्त तीन शिवसेनेची आली आहे. श- आमदार शरद सोनवणे यांचा हा नैतिक पराभव आहे.
मी त्याच्यावर बोलणार नाही, कारण मी ठरवले का कुठल्या नेत्यावर कुठल्या कार्यकर्त्यावर टीका करायची नाही, त्याच्यावर नो कमेंट.
आता सत्ता आता जो कल पाहतोय पुणे जिल्हा परिषदेमध्ये सत्ता राष्ट्रवादीची येण्याची शक्यता आहे. तुमची काय भूमिका असेल? एक आदिवासी सीट आहे तुमचं, अं, राखीव सीट आहे, त्याच्याबद्दल काय?
नेते मंडळी जो निर्णय घेतो आम्हाला मान्य राहील. अतुल शेठ बेनके जो निर्णय घेतो आम्हाला मान्य राहील.
समाज बांधव तुमच्या समाज बांधव तुमच्या मागे उभे राहिलेले आहेत.
भक्कमपणे उभे राहिले आहेत, या पुढे राहतील.
ठीक आहे, धन्यवाद.
हा अतरंगी डान्स आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. सुनेच्या विजयासाठी सासऱ्याचं हे वेड तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.